भोर भई दिन चढ़ गया मेरी अम्बे, भोर भई दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदर विच आरती जय माँ, हे दरबारा वाली आरती जय माँ।
श्री स्वामी समर्थ नवदुर्गा उत्सव मंडळ दारव्हा हे यावर्षी 15वे वर्ष उत्सव साजरा करत आहे. दरवर्षी सामाजिक जागृती व्हावी या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम मंडळातर्फे साजरे करण्यात येतात. यावर्षी पर्यावरण संरक्षण व्हावे याकरता मंडळातर्फे झाडे लावा झाडे जगवा ही थीम स्वीकारली आहे. त्यानुसार त्या अनुषंगाने तसे देखावे तयार केले आहे आणि त्याच संदर्भात जागृती व्हावी या अनुषंगाने त्याच्या स्पर्धासुद्धा 9 दिवस त्या विषयांना अनुसरूनच अशा स्पर्धासुद्धा हे केलेल्या आहेत, आयोजित केलेल्या आहेत. तसेच या उपक्रमातून समाजामध्ये <clears throat> झाडाबाबत किंवा पर्यावरणविषयक जागृती व्हावी हा मंडळाचा प्रयत्न आहे. तसेच 9 दिवस वेगवेगळे उपक्रम असतात. त्यापैकी एक 9 दिवस जवळपास 500 ते 600 लोकांना अन्नदान असते सायंकाळी. तसेच विविध स्पर्धा ज्यामधून समाज प्रबोधन होईल, सामाजिकता जोपासल्या जाईल, याबाबतचे सर्व मंडळ असे उपक्रम आम्ही आयोजित करीत असतो.